टीव्हीवरचे जीवन काही खरे नसते आणि खरे आयुष्य म्हणजे टीव्हीवरची सिरियल नसते. Shri Swami Samarth life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळे तुटतात, म्हणून बोलत चला. स्वतः कमवलेल्या पैशांनी एखादी वस्तू खरेदी करून बघा, तुमचे शौक आपोआप कमी होतील. स्वतः कमवलेल्या पैशांनी फक्त गरजा पूर्ण होतात, शौक नाही. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे उद्या ते नसूही शकतं. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही दगड समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. जी लोक सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. नातं तेव्हाच तोडा जेव्हा समोरच्याला सुद्धा ते नको असेल. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढे स्वस्तसुद्धा होऊ नका. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी एक तरी व्यक्ती आयुष्यात असावी. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आयुष्यात वेळेला महत्त्व द्या आणि तुम्हाला महत्त्व नाही तिथं चुकूनही वेळ देऊ नका. कडू असणं ही कडुलिंबाची चूक नाही, चूक तर आपल्या जिभेची आहे जिला फक्त गोडच आवडते. स्तुती ऐकायची असेल तर संकटाला हरवावं लागेलच. काहीतरी चांगलं करण्यासाठी वाईट परिस्थितीमधून जावंच लागतं. अनेक वेळा आलेले अपयश हे एका यशाने संपून जाते. नशिबात नसलेली गोष्टसुद्धा मिळवता येते, फक्त मनगटात ती मिळवण्यासाठीची जिद्द असावी लागते. मोठमोठ्या गोष्टी करणारे लोक मोठे नसतात, तर छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारे मोठे असतात. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा, काय माहिती जीवनात कशाची गरज पडेल. जे तारुण्यातील दिवस झोपेत घालवतात त्यांचे म्हातारपणातील दिवस खूप वाईट असतात. जीवनातील वाईट काळच दाखवून देतो की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येतं.
माणसाचे जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले की त्याची वृत्ती आपोआपच चांगली होते. काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. जास्त विचार करत बसलं की कृती करण्याची संभावना खूप कमी होऊन जाते. पुस्तकामधील धड्यापेक्षा आयुष्याने दिलेले धडे जास्त लवकर समजतात. जेवढ्या उंच शिखरावर पोहोचाल तेवढे सोबती कमी होतील. लहान तळ्यासारखे गोड राहा, जिथं सिंहसुद्धा खाली मान घालून पाणी पितात. निंदा आणि टीका वाट्याला यायला हवी, फक्त स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होत जातात. आयुष्यभर नुसता पैसा कमवण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार, सगळे इथेच सोडून जायचं आहे. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.